श्री swamisamrth मित्रांनो, बुधवार 30 एप्रिल अक्षय तृतीयेला घरी घेऊन या ही एक 5 रुपयाची वस्तू. 24 तासात धनवर्षा होईल आणि तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. नमस्कार, मी आज तुम्हाला एक अद्भुत गोष्ट सांगणार आहे. अशी गोष्ट जी तुमचं संपूर्ण नशीब बदलू शकते. फक्त एक गोष्ट, छोटीशी कृती, फक्त एक 5 रुपयाची वस्तू आणि तुमच्या आयुष्यात 24 तासात धनवर्षा सुरू होईल. अक्षय तृतीया 2025मध्ये कधी आहे? दिनांक 30 एप्रिल 2025, वार बुधवार, शुभ मुहूर्त. तृतीया तिथी सुरू होणार 29 एप्रिल रात्री 11 वाजून 18 मिनिटांनी. तृतीया तिथी समाप्त 1 मे रात्री 1 वाजून 38 मिनिटांनी. पूजा करण्याचा श्रेष्ठ वेळ 30 एप्रिल सकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत. 30 एप्रिलला संपूर्ण दिवस हा शुभच आहे. विशेषतः सकाळचे तास हे धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी आहेत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला मनापासून एक लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांमध्ये शेअर देखील करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. लक्ष्मी मातेच्या कृपेने वर्षभर तुमच्या जीवनात धनवर्षा होत राहो. अक्षय म्हणजे काय? अक्षय म्हणजे कधीही संपणार नाही अशी गोष्ट. या दिवशी केलेले धर्मकर्म, दान, पूजन आणि साधना यांचे फल अनंत काळ टिकते. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रत्येक भक्त प्रयत्न करतो. काही खास मान्यता आहेत. भगवान परशुराम यांचा जन्म याच दिवशी झाला होता. भगवान विष्णूने नरनारायण रूपात अवतार घेतला होता. द्रौपदीस अक्षय पात्र प्राप्त झाले होते. श्रीकृष्णाने आपल्या बालमित्र सुदाम्याला याच दिवशी अपरंपार संपत्ती दिली होती. म्हणूनच अक्षय तृतीया म्हणजे भाग्याचे, संपत्तीचे, मनोकामनांचे पूर्ततेचे दिवस आहे, तिथी आहे. या दिवशी काय केल्याने अक्षय पुण्य मिळते? सत्य बोलणे, साधना करणे, दान करणे, विशेषतः अन्नदान, वस्त्रदान, सुवर्णदान, जलदान, श्री विष्णू व लक्ष्मीपूजन, संपत्ती वृद्धीसाठी विशेष मंत्राचा जप. या दिवशी जर काही पवित्र कर्म केले तर त्याचे पुण्य कधीही संपत नाही, ते अक्षय राहते. आता येतो खरी गोष्ट जिच्यासाठी तुम्ही उत्सुक आहात, ती 5 रुपयाची वस्तू कोणती आहे? चला तर जाणून घेऊया. ती वस्तू आहे गंधेदार कमळाचे फूल किंवा सुगंधी कमळ बीज, ड्राय लोटस या नावानेही बाजारात मिळते. होय, फक्त 5 रुपयाची एक सुगंधी कमळ किंवा कमळ बीज विकत आणा. कमळ हे देवी लक्ष्मीचे अत्यंत प्रिय फूल आहे. कमळाचे बीज म्हणजे धन, सौभाग्य आणि अखंड समृद्धीचे प्रतीक आहे.
1:30 एप्रिल रोजी सकाळी आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. घराच्या पूजाघरात देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक पाट ठेवा. त्यावर स्वास्तिक काढा. त्यावरती 5 रुपयाची सुगंधी कमळ किंवा कमळ बीज ठेवा. गंध, अक्षता, फुले वाहा. एक छोटा दीप लावा आणि खालील मंत्राचा जप करा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमलवासिन्ये स्वाहा. कमीत कमी 11 वेळा हा मंत्र जपा. पूजन झाल्यानंतर ते कमळ किंवा बीज एका लाल कापडात गुंडाळून तिजोरीत ठेवा. घरात कायमची लक्ष्मी स्थिर होते. आयुष्यभर धनसंपत्तीची वाढ होते. कर्ज, गरिबी, अडचणी दूर होतात. आरोग्य, सुखशांती आणि समाधान प्राप्त होते. तुमची प्रत्येक मनोकामना फळते. या दिवशी कमळ पूजन केल्याने काय होते ते सांगणं शब्दात शक्य नाही. अनुभव घ्यावा लागतो. पूजन करताना पवित्रता अत्यंत आवश्यक आहे. कमळ बीज खरेदी करताना ते फाटलेले, खराब नसावे. पूजनाचे सर्व साहित्य नवीन असावे. जास्तीत जास्त सकारात्मक विचार करावा. देवी लक्ष्मीची मनोभावे प्रार्थना करावी. सुवर्ण खरेदी करणे, जरी एक छोटा दागिना असेल तरी चालेल. घरात नवीन वस्त्र खरेदी करणे, धान्य खरेदी करणे, श्री विष्णू सहस्रनामाचा जप करणे, गोड अन्नाचे दान करणे, पितृतर्पण करणे पूर्वजांच्या आशीर्वादासाठी. अक्षय तृतीया ही फक्त खरेदीचा दिवस नाही, तर आत्मिक उन्नतीचा सुवर्ण दिवस आहे. या दिवशी जर आपण भावपूर्ण साधना केली तर आयुष्यातील सर्व अडचणी सहज निघून जातात. जगात काही गोष्टी अत्यंत साध्या असतात, पण त्यांचा परिणाम अमूल्य असतो. आज तुम्ही एक छोटीशी कृती करणार आहात, फक्त एक 5 रुपयाची वस्तू आणणार आहात, पण लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण आयुष्याला बदलवून टाकेल. शेवटी एक छोटीशी विनंती देखील आहे. देवी लक्ष्मीची कृपा कायम राहावं म्हणून रोज हे छोटं मंत्र जपा, ओम लक्ष्मी नमः. हे सर्व ऐकल्यावर जर तुम्हाला या माहितीने उपयोग झाला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या प्रियजनांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षय तृतीयेच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत. श्री swamisamrth. जय जय swamisamrth. धन्यवाद.